नमस्कार मंडळी, मी आरोही आपणा सर्वांचं संडे स्पेशल मध्ये मनापासून स्वागत करते. आपणा सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आपण गुढीपाडवा special custard dry fruit shrikhand बघणार आहोत. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण पाहूयात इंग्रेडियंट्स. चक्का, पिठी साखर, वेलची पूड, कस्टर्ड मिल्क, केशर, ड्रायफ्रुट्स. काय मंडळी, करूयात का सुरुवात? मी इथे चक्का घेतलाय. आता या चक्क्यामध्ये गोडीनुसार मी साखर घालणार आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. आता मी याच्यामध्ये कस्टर्ड मिल्क घालणार आहे. आता मी घालणार आहे वेलची पूड, केसर आणि ड्रायफ्रूट. पाव चमचा वेलची पूड मी घालणार आहे. आता ड्रायफ्रुट्स मिक्स करून घेऊया आपण हे सगळं. वाह, तोंडाला पाणी सुटलंय. मला श्रीखंड फार आवडतं. आता आपलं श्रीखंड झालंय रेडी. हे आपण सर्विंगसाठी रेडी करूया. वा वा वा, दिसायला इतकं भारी दिसतंय ना. आता वरून घालूया ड्राय फ्रूट्स. श्रीखंड झालाय रेडी. आता मी टेस्ट करणार आहे. वाव, मस्त झालंय. तुम्ही पण हे श्रीखंड घरी नक्की ट्राय करा. तर मंडळी, गुढीपाडवा special custard dry fruit shrikhand तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन सुद्धा दाबा. तुम्हाला नक्की कळेल की आमचे व्हिडिओज केव्हा येतात. बाय. श्री स्वामी समर्थ.